यावल पंचायत समितीत घरकुल PMAY योजनेचं 3079 उद्दिष्ट. घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांची निवड प्रक्रिया सुरू असून प्रस्ताव प्राप्त होताच मंजुरी दिली जाते. येत्या काही दिवसात उर्वरित सर्व घरकुलांना मंजुरी दिली जाणार आहे. पंचायत समिती यावल इथं पीएम प्रधानमंत्री आवास योजना उद्दिष्ट 3079 असून त्यापैकी अनुसूचित जाती जमाती एकूण 1900 व इतर यांना 1179चे उद्दिष्ट यावल इथं दिलेलं आहे. त्यापैकी आतापर्यंत 1479 फाईल जमा झाल्यात. आज रोजी शनिवार सुट्टी असताना सुद्धा पंचायत समिती कार्यालय यावल सुरू आहे. यामध्ये घरकुल फाईल जमा करणे, रजिस्टर करणे व मंजुरी देण्याचे कामकाज सुरू आहे. त्या कामी उपस्थित गट विकास अधिकारी श्रीमती डॉक्टर मंजुश्री गायकवाड, विस्तार अधिकारी Shri HN Tadvi, data operator entry Javed Tadvi, operator स्थापत्य अभियांत्रिकी दिनेश पाटील, अमित तडवी, बंटी तडवी, मेहरबान तडवी कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. तसेच वेळोवेळी ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी येऊन कार्यालयात फाईल जमा करत होते. सूर्या मराठी न्यूजसाठी विकी वानखेडे, यावल, जळगाव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.